आता ही माल कसं दिसतं, ही माल कसं दिसतं, ही मालाला हे साईजला कलर आहे, हे निवड पाहिजे. ही माल डॅमेज आलाय तर
वाळा. नमस्कार शेतकरी बांधव, आपण हा व्हिडिओ सोलापूर जिल्हा कांदा बाजार भाव लिलाव येथून आपण हा व्हिडिओ बघत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथून हा व्हिडिओ आपला चालू आहे. या व्हिडिओमध्ये कांदा व्यापारी आडत हे स्वतः कांद्याची निवड कसं करायचं हे एका शेतकरीला सांगताना व्हिडिओ कॅप्चर केलेला आहे. तर शेतकऱ्यांनी लक्ष देऊन हे व्हिडिओ पाहावे.
इकडे तुम्हाला हे पण दाखवतो ना, चुकता ना इथून घेताना आपण असं केलं ना सरासरी हे मालाचं हे बघा, हे काढा की वेगळा चार पाच येऊ दे. हे माला हे मालाला परिणाम करते. बाजार रिवर्स होत आहे.
हा
हा मालाला सध्या पाच हजार पर्यंत बाजार ह्या साईजला पाच हजार बावनशे पर्यंत वाढला माल पिंक साईजचा, लाल साईजचा माल आला तर चार हजार पंचेचाळीसशे रुपये.
वाळा माल. हा
ते पण मालाची क्वालिटी बघून वाढला खड असला ते पण जात आहे पाच हजार पर्यंत. माला क्वालिटीवर दर आहेत, आवक किती होऊ दे दर नाही, क्वालिटीवर दर आहेत.
आवक आज चारशे सत्तर.
सहाशे गाडी आवक आहेत, चारशे सत्तर रुपये दाखवलेले आहेत.
हा.
आम्हाला लोक तक्रार करू नये म्हणून.
तर शेतकरी बांधव, यांची भाषा जरा समजत नाही आहे, तर मी तुम्हाला परत एकदा सांगतो. हे सांगत आहेत की वल्ला कांदा म्हणजे दोन चार दिवसापूर्वी काढलेला कांदा जर बाजारात आणला तर त्याचा भाव चार हजार पाचशेपर्यंत राहणार आहे. आणि हे सांगत आहेत की कांद्याची निवड व्यवस्थित राहिली तर पाच साडेपाच हजारपर्यंत कांदा भाव जाऊ शकतो. आणि पिंक कलरचा कांद्याला भाव आता सध्याला जास्त आहे. आणि ते साईजसुद्धा दाखवत आहेत. निवड करताना कांद्याची साईज वेगवेगळी करावी, लहान कांदा मोठा कांदा मिक्स करू नये. तर व्हिडिओ परत एकदा तुम्ही बघू शकता आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कांद्याचा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा.